बाहेर गेल्यावर पेपर डोसा आपण खातो तेव्हा खूप आवडतो, घरीच कसा होत नाही असा पेपर डोसा. तर आज आपण असा घरच्या घरी पेपर डोसा कसा बनवायचा ते बघणार आहोत. रेशनच्या तांदळापासून हा पेपर डोसा आज आपण बनवणार आहोत. तर इथे बघा अर्धी वाटी एवढी उडदाची डाळ घेतलेली आहे, त्यामध्येच घालायचे आपल्याला दोन चमचे चणा डाळ, पाऊण चमचा मेथीचे दाणे घालायचे. तर मस्त डोशांना सुद्धा कलर येतो. तर इथे बघा त्याच वाटीने आपण दोन वाटी एवढे तांदूळ घेतलेत. तर हे रेशनचे तांदूळ आहेत, स्वच्छ धुवून घेतलेत मी आता हे तांदूळ आणि डाळसुद्धा. तर हे बघा आता हे भिजत घालायचे. तांदळामध्ये पाणी कमी असलं तरी चालेल, पण डाळीमध्ये पाणी जास्त ठेवायचं, कारण डाळ छान फुगली जाते. तर मस्त पेपर डोसा घरच्या घरी तयार होतो. तर हे बघा आता चार ते पाच तासानंतर आपण ही आता डाळ आणि तांदूळ वाटून घ्यायचे. तर इडलीसाठी आपण जेव्हा वाळायचं तांदूळ वाटतो तेव्हा थोडेसे रवाळ ठेवतो, तर याच्या डोश्यासाठी एकदम बारीक असं पीठ वाटून घ्यायचं आहे. तांदूळ आणि डाळ वाटताना डाळीमधलंच पाणी आपल्याला वापरायचं आहे, म्हणजे पीठसुद्धा छान फुगलं जातं. तर हे आता आपण बारीक चांगलं वाटून घेणार आहोत दोन्ही पण. पीठ तर चांगलं असं बारीक वाटून घेतलं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि याला पाच ते सहा तासासाठी आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. नंतर आपल्याला डोसे करून घ्यायचेत. तर हे आता आपण असं झाकून ठेवून देणार आहोत. पाणी लागलं तर डोसे करतानाच पाणी घालायचे आपल्याला. आता हे पाच ते सहा तासानंतर आपण याचे डोसे बनवून घ्यायचेत. तर इथे आता आपण चटणी वाटून घेतोय. डोस्याच्या अगोदर आपण चटणी वाटून घेणार आहोत. तर इथे आपण ओला नारळ घेतलाय, कोथिंबीर घेतली, थोडासा पुदिनासुद्धा घालून घेतला, याच्यामध्ये आलं घातलंय, लसूण घालायचंय तीन चार पाकळ्या आणि याच्यामध्ये आता आपण डाळवं घालून घ्यायचे. डाळवं नसतील तर तुम्ही याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणेसुद्धा घालू शकता. मस्त चटणी तयार होते. थोडीशी चवीपुरती साखर घातली, चवीपुरती मीठ घालायचे, लिंबू रस घालायचा आहे किंवा चिंचेचा तुकडा घालायचा आहे. मस्त चटणी लागते. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून चटणी छान बारीक अशी वाटून घेतली. चटणी तयार आहे. आता आपण याचा डोसा करून घेणार आहोत. तर हे बघा थोडंसं पाणी लागतंय, पीठ जास्त घट्ट झालेलं आहे. थोडंसं पाणी घालून मी आता याचे डोसे बनवून घेणार आहे. तर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता आपण जेवढं पीठ डोस्याचं बनवतो तेवढे आपल्याला कधी कधी डोसे बनवायचे नसतात, पीठ जास्त होतं. तर अगोदरच पीठ बाजूला काढून घ्यायचं आणि त्यामध्ये मीठ घालायचं आणि जे पीठ लागणार नाही ते पीठ तसंच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. त्यामध्ये मीठ घालायचं नाही, कारण मग पीठ असं जास्तच पाणी पातळ होतं आणि पाणी याचं वरती येतं. तर आपण करते वेळेसच मीठ घालायचं पिठामध्ये. तर हे बघा पीठ छान तयार झालेलं आहे. आता तवासुद्धा चांगला गरम झाला आहे, त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि कपड्याने तवा पुसून घ्यायचा आणि आपण आता याच्यावर डोस्याचं मिश्रण घालून घेतले आणि डोसा छान तयार झालेला आहे.
आज आपण इथे नुसता साधा डोसा आणि चटणी बनवलेली आहे. मसाला डोसासुद्धा तुम्ही याचा बनवू शकता. मसाला बटाट्याची भाजी करायची, सांबार बनवायचा आणि मस्त मसाला डोसा तयार होतो. हे बघा, चटणीवर आता आपण फोडणी घालून घेतली. फोडणीमध्ये जिरं, मोहरी, हिंग आणि लाल सुक्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. त्या चटणीत घालून घेतले. हे बघा, डोसासुद्धा छान तयार होत आलेला आहे. छान तव्याचा असा कडा सुटायला लागलेला आहे डोसा. कलर मस्त आलेला आहे डोस्याला. आता आपण हा डोसा काढून घेते. बघा, मस्त पेपर डोसा असा तयार झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.